तर भावांनो, तुम्ही आता बघू शकता की आम्ही गडाच्या खाली पायथ्याशी आलेलो आहोत. तर एक नंबर असं व्ह्यू आहे बघा इथं.
एक नंबर अनुभव खरोखर.
लवकर लवकर चल पुढे.
हे मेन एंट म्हणजे गेट, दरवाजा. तर आपण हे आपलं महाराजांच्या काळातली तोप, हे आपलं आता किल्ल्यामध्ये पूर्णपणे एंट्री केलो बघा. आणि त्रिवेणी रांगणा ग्रुप, बोरवाडी बेंद्रे. हे हे त्याच काळात आहेत का आत्ताच काळातले आहेत काय माहीत नाही मला, पण पहिलाच का महाराजांच्या काळातलीच आहे ती सगळी ओरिजिनल तोप आहे ती, शिवकालीन तोप. जी माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर ह्यात हे सगळं पूर्ण वाचून घ्या. आणि गडावर आलात तर स्वच्छता ही राखायलाच पाहिजे. आणि कुठं काय काय ते पूर्ण ह्या ह्याच्यामध्ये आहे बोर्डमध्ये. रांगणा किल्ला, रांगणाबाई मंदिर, चौकी, पाण्याचे तलाव, तोप, दरवाजे, हनुमान, पूर्ण इथं सगळं हे इथं आहे बघा. ऐतिहासिक निंबार निंबाळकर वाडा असं काहीतरी दिलेले पूर्ण, म्हणजे काही तेवढं दिसेना. हे वाडा आहे वाटतंय. आणि हे तलाव, हे त्या पहिल्या काळातलं तलाव.
सह्याद्रीच्या रांगा खरोखर नाद करायचं नाही, एक नंबर. काय ते दिवस खरोखर एक नंबर. डोळं असं असं भिंगरीवाणी फिरल्यात, असलं दृश्य खतरनाक. महाराजांच्या काळात काय असेल हे सगळं किल्ला आणि काय चेष्टा नाही सगळं.
तू फोटो मार लवकर.
कधी एकदा रेंज येईल आणि फोन लावतील हेच मग.
ए मी
ते तुझ्या आईला नाचायला नाही काढायची व्हिडिओ करतोय.
कुठं तर कुठलं तर कुठं तर पडशील तू.
पडशील.
मार की रे.
बोर्ड बोर्ड तुमच्याच नाही घेतलं असं बसणार झोपलाय.
हे असं गडावर यायचं आणि असं काम करायचं म्हणजे हे बघ, हे काय लाकडं जाळा, हे जाळा, असं घाण करू नका भावांनो. आपलं महाराजांचं गड किल्ला आपणच स्वच्छ ठेवायचं आहे. जरा प्लीज, खरोखर गंभीराची गोष्ट आहे ही बघा. तेच की असलं काय करू घाण असं
ते काढ रे, टाक हे सगळं खाली.
याला व्हिडिओ बरं
बदला.
टाक. आवाज मी खरा टाकतो बघ.
आता इथं कोण येऊन पार्टी बिटी काय करायची गरज आहे बघ की. हे काय नि-, खरोखर निर्लज्ज
निर्लज्जपणा
निर्लज्जम सदा सुखी.
निर्लज्ज माणसं आहेत इथं. गडावर येऊन पार्टी करायचं, हे करायचं.
तू आणि वंक्या वाटतच झाडला खाली रांडच्या.
मग आता तर काय करणार मग इथं सगळं ते आता आता
जाते. ते असं एका ठिकाणी जर राहिलं तर अनेक दुसरा पण इथंच करायला बघतोय.
राहिलं तर ते आणि दुसरा येऊन करतोयच तिथं.
पाऊस पडल्यावर झाडते झाड जाते ते.
जाते सोड ते.
मग चला खाली.
खरं इथं पार्टी करायचं काय हे म्हणजे नडलंय असणे.
काय करायचं सांगेला, दोन पंप राऊंडा आणायचे.
आमच्या राऊंडात
अरे
होय, राऊंडअप म्हटलं आणि हे होते ते सगळं.
राऊंडात माझा स्टँडर्ड जाते. हॅलो साईड
हम्म. आता मॅग ए, त्याच्यावर आत भर रे बाळा बंड्या, त्याच्या आत भर, त्याच्या आत भर.
आत नाही रे, वर
मी धरतो, आत भर.
आत नको सांगताय, कितीच टाकायचं आहे रे. टाकले मग अशी. आणि कुठं आहे का बघितलं.
नाही नाही झालं की चल चल ठेवीत.
पोतारा होती नंतर
गणेश मंदिर, राजवाडा, महादेव मंदिर, तलाव, रांगणा देवी मंदिर, यशवंत दरवाजा, हनुमान दरवाजा.
हनुमान दरवाजा.
बाद झालंय
पाच झाले पाच.
का?
चालून नुसतं का भाषा आले डोंगर पार, तीन डोंगर पार केलं.
किती किती किलोमीटर एकूण चाललं आपण?
एकूण नाही म्हटलं तर सात सात किलोमीटर चालले, सात ते आठ.
सात का आठ? आठ. आणि किती दो असं म्हणजे उतार चढाव किती म्हणजे डो खाली वर खाली वर.
हे लय आहे ते. साडे दहा वाजता निघलेलं, दोन वाजले. अजून अजून चालत चाललंय. किल्ला हुडकत. किल्ला काय गावीन झालाय.
किल्ला झालं की आता किल्लाला चाललं की आपण. किल्ला म्हणजे काय असं एकच आहे नाही रे असं. ते बघा आता तलावकडं, आता तलावकडे जायचं आहे. आता पूर्ण मेन आपण पहिला दरवाजा जाऊन आलोय, आता किल्ला कुठलं आता कुठं तलावकडं.
हा किल्ला. हा
तलाव झाल्यावर मग तिकडं आहे ते, तिकडं गणेश मंदिर आणि यशवंत हे हे बघा हे तलावकडे गणेश मंदिर, यशवंत कुठलं काय यशवंत दरवाजा आणि हनुमान दरवाजा ते तिकडे आहे वाटतं. आणि हे आपण चालले हे तलावाकडे. पोरं सगळे गेल्यात पुढं, बघूया. आणि माझं काय मत आहे आता बघा, आपण तिथं वर हे करायला तर तिथं काय असं काय केलं सांग, लाकडं जाळल्यात म्हणजे काय तर पार्टी केलं तिथं. गडावर येऊन पार्टी करायसारखं काय तुमचं नडलंय भावानो जर सांगा. गडावर येऊन पार्टी करायचं काय तुमचं ते काय पार्टी करायला तुमच्याकडे काय कुणीकडे काय वेगळं काय नाही का? गडावर येऊन पार्टी करायचं असं काय आहे?
दारूची बाटल्या त्यांनी टाकल्या.
दारूच्या बाटल्या टाकल्यात भावानो. गड स्वच्छता करा करा सगळेजण मोहीम हातात घ्या. आपली गड स्वच्छता आपणच करायला लागते. महाराजांचं जे आपण अस्तित्व महाराष्ट्रामध्ये आहे ते आपणच टिकवावं लागते. त्याच्यामुळं खरोखर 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 तुमच्याकडून खरोखरच लयच अपेक्षा चा म्हणजे असं हे आहेत की व्यवस्थित सगळं बाटली टाकू नका, पर्यटन स्थळ करू नका, चांगलं बघा आणि व्यवस्थित स्वच्छ करून व्यवस्थित जावा.
फोटो बिटो तसलं यार.
हे तलाव अबू अबू नुसतं फोटोशूटच, स्वच्छता करायचं राहिलं बाजूला, फोटोशूट.
चुलीवरच.
चुलीवरचं चहा
तर भावांनो इथंच आमच्यासारखी पोरं दरवर्षी झेंडा बदलले येतात, त्यांनी चहा केलं तर त्यामुळे चहा प्यायला बघा हे.
घाल अजून जरा. अरे घाला बाबा चहा पुढे बिपुढे असू.
आणि जी पोरं आलतीत बघा आता जस्ट आम्ही चहा पिलं ती पोरंच हे झेंडा बदलत बघा. एक नंबर भगवा झेंडा आपलं. आणि हेच आहे बघा महादेवांचं मंदिर जे रांगणा किल्ल्यामध्ये आहे. एक नंबर असं आहे. तर आता आपण आलेलो भावांनो, हे मंदिर दिसते हे रांगणा देवी मंदिर आहे. आणि इथं पण ओरिजिनल तोफ आहेत बघा.
तर एक आहे स्मारक आहे, ह्या स्मारकाची माहिती इथं आहे बघा, पॉज करून तुम्ही बघू शकता. आणि हे आहे भावांनो किल्ल्याचा नकाशा, पूर्णपणे किल्ला कुठंपर्यंत आहे, काय काय किल्ल्यामध्ये आहे ते पूर्णपणे या नकाशामध्ये दिलेले आहेत. आणि हे आहे रांगणा देवी मंदिर, रांगणा देवी मंदिर बघा, इथं महाराज एकेकाळी येऊन पण गेले असतील. आणि हे महाराजांचं फोटो आणि हे आहे आईसाहेबांचं फोटो.
झोप आल्या बघ, कोणाला झोप आल्या.
तर भावांनो आता स्वच्छता तेन करून आता खाली जायचं आहे, कारण आता वाजले चार, तर जायला अजून एक दोन तास लागते आणि भुका पण लागल्यात. तर जाऊया चला आणि जाता जाता तुम्हाला आणि सांगतो मस्त. तर भावानो इथं पाणी प्यायला थांबलो, हे वडा बघा खाली आणि पूर्ण हातपाय आवळून आल्यात.
भावानो कमीत कमी जाता दहा किलोमीटर आणि येता दहा किलोमीटर, वैताग आला वैताग. खरोखर अंगात जीव नाही. सकाळी एक एक वडापाव खाल्ले, त्याच्यावर काय एक एक अन्नाचं कण नाही, त्याच्यामुळं बोलायचं काय ताकद राहिलं नाही. आणि त्यात काय झाले, नुसतं पाणी, वाड्याचं पाणी, कशाचं पाणी मिळते ते पाणी. आणि काय पाण्याची बाटली पण घेऊन आली नाही, आणि काय नाही, काय तर असेल म्हणून. त्याच्यामुळं तुम्ही येताना पाण्याची बाटली बिटली सगळं घेऊन या. आणि काय करा, कचरा करू नका, एवढं करा, नाहीतर ट्रॅकिंग खूप आहे, भयानक परिस्थिती, घाण, पाठ डोकं भयानक दुखाले. आमची पोरं खाली गेल्यात, आता जाऊन डायरेक्ट जेवण करायला गेलं तर जाऊन डायरेक्ट जेवायला बसूया आणि तिथनं पुढं दाखवतो तुम्हाला. ओके चला बाय. वैतागलाय वैताग. अरे भावा थांबणार आहे, तुला काय व्हायलंय? काटी बिटी काय नाही पडणार, तुझं पाया पडतो मी, तर पाठी मागू नकोस.
चप्पल फाटल्या जरा ब्लॉगला टाका, नवीन देतात का बघ.
बाई
खतम,
अवस्था बघ, भावाची अवस्था बघ. अरे
bye bye, tata, good bye.
सांग तू भावा, भावाचं ट्रॅकिंग करून करून चप्पल तुटले.
फोनपे नंबर दे. चप्पल तुटले, प्लीज.
प्लीज
परिस्थिती नाही आहे, आर्थिक मदत करा थोडीफार.
भावाला जरा मदत करा. भाऊ आमचा गरीब लय आहे, त्यांचं पाहिजे असेल तर फोनपे नंबर देतो खाली, तेवढं मदत करा त्याला. तर तुला कसं वाटलं सांग पर ट्रॅकिंग, एक ट्रॅकिंग कसं वाटलं तुला?
काय ट्रॅकिंग भारी आहे, एन्जॉय एन्जॉय.
हां, यांच्या एक नंबर वाटलं की नाही?
जरा दम लागायलाय, कंटाळा आलाय, पोटात काय नाही आहे.
खरं काय? हां, कंटाळा आलाय. आणि ते आणि ते पण काय, फक्त आम्ही काय केलं, काय तर खायला घेऊन आलं पाहिजे.
हा, खायला वगैरे घेऊन येताना सगळेजण खायला वगैरे घेऊन पाणी पाणी स्टॉक घेऊन यायचं
हां, जर आलं का नाही एक नंबर. आम्ही काय केलं, काय घेऊन आलं नाही, त्याच्यामुळं आम्हासनी
चांगला आहे. फक्त आम्ही त्या अर्ध्या वाड्यावर इथपर्यंत आलो.
अर्धा वडा भावा.
चोवीस किलोमीटर चालले आम्ही दोन
चोवीस किलोमीटर किती, दहा दहा जाता दहा काय बारा लागते, बारा बारा येता बारा चोवीस.
बारा जाता बारा येता बारा.
आणि हे गाड्या इथंपर्यंत येतात, आम्ही चालत.
किती किलोमीटर आहे अमक्या?
चोवीस काय आत्ता आपण रिटर्न किती किती किलोमीटर
अजून दोन किलोमीटर आहे, किलोमीटर आहे, सात किलोमीटर आहे इकडे खाली.
हे बाबा अजून ओके पाच,
हे नाही नाही, इकडे पाच,
इकडे किती
इकडे दोन.
सात, म्हणजे एकूण सात. अरे सात होत नाही रे, पण जास्त होती.
स्टार्टिंग बोर्ड आहे तुमचा सातचा आहे, सात.
हे बोर्ड लावल्यात खरं, ह्या बोर्डचं काय भरोसा नाही खरोखर. आता किती येत आहे, किती कधी मारलायस स्क्रीनशॉट तू?
येताना रांगणा किल्ल्यावर सतरा पॉईंट सत्तेचाळीस किलोमीटर आणि चोवीस पॉईंट एकोणनव्वद.
किती? सतरा. हां, आणि आता आलं रे आलं रे आलं रे आलं रे आलं रे आलं रे आलं.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
मासा बघ रे, मासा बघ. आणि किती पाणी स्वच्छ बघ रे. तू जेवलास? सोडून जेवलास? भांडी पण धुतलास? मग अरे आम्ही आम्ही काय मग जेवणार?
काय असेल जेवण येते रे,
हे नाही बा, घेऊन ये.
तर भावांनो सर्वजण जेवाया मस्तपैकी भात आमटी.
ए, खा रे खा.
तर आता भावांनो गाडीत बसलेलं आहे आणि ती जायला सुरुवात केलेलं आहे. तर भावांनो जाताना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, भेटूया उद्या.
नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉग बघितला नाही, कसं झालं? एक नंबर झालं की नाही? खतरनाक झालं की नाही? भावानो कमेंट करून सांगायचं ब्लॉग कसं झाले. आणि भावानो असंच भावाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय करणार आहे ते करा, खरं करा, कारण भावाला सपोर्ट करा. आणि ते सगळं सोड राहू दे भावानो, दरवर्षी आम्ही असंच आपण रा एक गडकोट मोहीम आम्ही राबवतो. आपली सगळं पूर्ण आपले शिवछत्रपती ग्रुप आहे, आपलं ग्रुप आहे, त्याच्यासाठी भा- आम्हाला भावानो असंच सपोर्ट करा. आम्ही म्हणजे अजून चांगले चांगले कुठलेही कार्यक्रम म्हणजे पार पडण्यासाठी आम्हाला मदत करा. म्हणजे असंच कुठ म्हणजे महाराजांसाठी महाराजांसाठी आपण काय पण करायला तयार आहे, त्याच्यासाठी भावानो असंच सपोर्ट करा. आणि एक विषय काय म्हणजे याला रात्री कमीत कमी बारा वाजले, बारा वाजून आल्यावर आंघोळ मग करून झोपायला झोपून सकाळी उठून हे व्हिडिओ करायला शेताकडे आले, कारण पाणी चालू आहे पलीकडे. सर पाणी चालू आहे त्याच्यामुळे शेताकडे आले. शेताकडे शेतात हे ब्लॉग म्हणजे आता एंड आहे, ब्लॉग ब म्हणजे आता बनवालोय, त्यासाठी भावना असं सपोर्ट करा आणि नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. आणि भावनो पुढच्या वर्षीचं ब्लॉग ब्लॉग ह्याच्यापेक्षा पण पण खतरनाक होणार आहे. पुढच्या वर्षी एक नंबर असं नवीन गॅजेट येणार आहे, त्या गॅजेटने व्हिडिओ करूया. भावाला सपोर्ट करा. चला बाय, जय श्रीराम.